तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मधुभाऊ लवकर शुद्धीवर येऊन सायलीचे खरे आईवडील कोण हे सांगणार आहेत, पण त्यापूर्वी आजच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या 18 ऑगस्टची सुरुवात होते हॉस्पिटलपासून, जिथे डॉक्टर अर्जुन सायली प्रतापला सांगतात की मधुभाऊ आमच्या उपचारांना चांगले रिस्पॉन्स देत आहेत, ते लवकरच ठीक होतील. हे ऐकल्यानंतर सुद्धा सायली भयंकर चिडते आणि महिपतमुळे माझ्या या मधुभाऊंची हालत अशी झाली आहे असं म्हणून डायरेक्ट निघते ती महिपतकडे. इकडे महिपत मात्र मस्तपैकी दारू पीत बसला असतो आणि नागराज सेठला जीवनगौरव पुरस्कार द्यावा असं म्हणत असतो. त्याच वेळेस इथे येतात अर्जुन सायली आणि अर्जुन सायलीला बघून त्यालाही फार आश्चर्य वाटतं. तो उलटं त्यांना म्हणतो, तुम्ही आधी मला सांगितलं का नाही, मी तुमच्याकडे चहा नाश्ता तयारी केली असती. मात्र सायली त्याला गटारातला किडा, तुझ्यामुळे माझ्या मधुभाऊंची ही हालत झाली, माझे मधुभाऊ आत्ता कुठे नवीन आयुष्य सुरू करणार होते आणि तुझी मुलगी तिच्या कर्मामुळे जेलमध्ये गेली असं म्हटल्यानंतर मात्र महिपत जाम चिडतो. माझ्या मुलीचं नाव घ्यायचं नाही, तुमच्यामुळे माझी मुलगी जेलमध्ये गेली म्हणून तो सायलीला हात लावणार. तेवढ्यात अर्जुन त्याला गाळ पकडतो आणि म्हणतो माझ्या बायकोपासून लांब राहायचं. मग मात्र महिपत जाम चिडतो आणि अर्जुनला धमकी देतो, जिवंत राहायचं असेल ना तर माझ्यापासून तुम्ही पण लांब राहायचं. मग सायली मध्येच म्हणते की तुला त्यांना मारायच्या आधी आधी माझा सामना करावा लागेल आणि ती त्याला महिपतचा गळा पकडते. हा सीन खूपच खतरनाक होता मित्रांनो, म्हणजे सायलीचं 2.0 व्हर्जन इथे पण आपल्याला बघायला मिळालं आहे. मग सीन शिफ्ट होतो, अर्जुन सायली कारमध्ये असतात, ते निघाले असतात, मात्र दोघे चुपचाप असतात. मग एका स्टॉलवर सायली अर्जुन उतरतात, सायलीला चहा देतो अर्जुन, मात्र सायली म्हणते माझ्या घशाखाली काही जाणार नाही. मात्र अर्जुन ती समजूत काढतो की तुझं हे व्हर्जन म्हणजे 2.0 व्हर्जन मी आज पुन्हा बघितलं आहे. त्या दिवशी म्हणजे महिपतच्या धमकीला घाबरून तू तुझ्या पदराला मला बांधत होतीस आणि आज महिपत डायरेक्ट धमकी देऊन आलीस, वा रे वा. मग ती म्हणतात मी तरी काय करणार, मधुभाऊ माझे इतके जवळचे आहेत, माझे वडीलच आहेत, माझे खरे खरे वडील कोण आहेत आणि ते जिवंत आहेत की नाही हे मला माहीत नाही. मग अर्जुनला सगळं आठवतं, आधीच बोलला होता, मधुभाऊसुद्धा बोलले होते की ते सायलीचे आईवडील खरे जिवंत आहेत. तो म्हणतो असतील कुठेतरी जिवंत, आपण त्यांचा नक्की शोध घेऊ. आणि सीन शिफ्ट होतो मित्रांनो नागराजकडे, जिथे महिपत त्याला फोन लावून म्हणतो, इतका चिडला असतो महिपत तिथे की ते अर्जुन आणि सायली माझ्या घरी येऊन मला धमकी देऊन गेले, ती चिरकुट पोरगी मला धमकी देऊन गेली, मला महिपत शेटला, आता मी तिला सोडत नसतो. आणि मग हा घाबरतो, तो म्हणतो काय झालं, त्यांना मर्डरबद्दल काय कळलं का? तो म्हणतो अरे काय मर्डर मर्डर बोलताय तुम्ही नागराज सेठ, तुम्ही हाफ मर्डर करायच्या लायकीचे नाही, तो म्हातारा जिवंत आहे आणि तो शुद्धर आला खरं बोलला ना तर आपल्या दोघांच्या तिरड्या उठल्याशिवाय राहणार नाही. मग नागराज घाबरतो, तो म्हणतो अरे मी तर स्वतः त्याला उडवलं होतं, उडवलं होतं हे शब्द ऐकते सुमन आणि सुमन प्रचंड घाबरत आहे. इकडे फोन कट करून नागराज तिला समजून सांगायला लागतो, अगं आमची ना म्हणजे नेहमीप्रमाणे तिला वेड्यात काढतो की आमच्या मित्रांची पार्टी होती, त्या पार्टीच्या लिस्टमधनं मी एका मित्राला उडवलं आणि त्या दुसऱ्या मित्राला फोन आला की अरे तो येतोय असं मी तुला त्याला सांगायचा प्रयत्न करत होतो आणि त्यावेळेस तू आली आणि तू अर्धवट ऐकलंस.
म्हणजे मित्रांनो, आता नागराज सेठ हॉस्पिटलमध्ये जाऊन मधुभाऊंचा काहीतरी करायचा प्रयत्न करणार, कारण 113% महिपत त्याला खात्री दिली आहे. महिपत म्हणाला की 113% आपली तिरडी उठल्याशिवाय राहणार नाही. नागराज प्रचंड घाबरला आहे. उद्याच्या भागात नागराज चक्क हॉस्पिटलात जाऊन मधुभाऊंचा ऑक्सिजनचा मास्क काढतोय. बघूया पुढे काय होतं ते. आणि कारण त्याला बघितलं असं सायली नाही. आता पुढे काय होतं ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला या मालिकेत काय वाटलं, आता खरंच मधुभाऊ शुद्धीवर येऊन नागराजचं नाव घेतील की नाही हे मात्र कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.